आर्णी येथील सराफा व्यापारी सदोबा सावळीवरून परत येत असताना ४ मार्च रोजी सायंकाळी ६:३० वाजता त्याचे वाहन रस्त्यात अडवून डोळ्यात मिरचीपूड टाकत बंदुकीचा धाक दाखवत तब्बल ३०७ ग्रॅम वजनाचे दागिने हिसकावून नेले होते. या घटनेनंतर मोठी खळबळ उडाली. स्थानिक गुन्हे शाखा पथक व आर्णी पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवत आरोपीचा माग शोधून काढला. गुरुवारी उमरखेड येथून ४ आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून संपूर्ण मुद्देमालही जप्त केला. शेख निसार शेख उस्मान वय ३२, फय्याज खान बिस्मिल्ला खान वय २८, शेख अफसर शेख शरीफ वय ३४, शेख जमीर शेख फैमोद्दीन वय २४, सर्व राहणार उमरखेड असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यांच्यासोबत असलेला एक साथीदार पसार आहे. या आरोपींनी सदोबा सावळी ते आर्णी असे अपडाऊन करणाऱ्या सराफा व्यापाऱ्यावर पाळत ठेवून लूटमार केली. सराफा व्यापारी विशाल लोळगे सोन्याचे दागिने घेऊन ४ मार्च रोजी सायंकाळी त्याच्या कारने आर्णीकडे येत असताना कापेश्वर फाट्याजवळ एका चारचाकी वाहनाने सराफाची कार रोखली. ५ आरोपी कारमधून उतरले. यातील एकाने दगडाने काच फोडून सराफाच्या डोळ्यावर मिरचीपूड फेकली. दुसऱ्याने बंदूक रोखली व चाकूचा धाक दाखविला. तिसऱ्याने बॅग हिसकावून घेतली व लगेच चारही जण पसार झाले. या प्रकरणात नंतर सराफा व्यावसायिकांनी आर्णी पोलीस ठाण्यावर धडक दिली होती. गुन्ह्याचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा, आर्णी पोलीस, सायबर सेल या सर्वांचेच पथक कामाला लागले. आरोपी उमरखेडमध्ये असल्याचा अंदाज येताच शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन, लुटलेले सोन्याचे ३८९.७०० मिलीग्रॅम वजनाचे दागिने असा ऐवजही जप्त केला आहे. असा लागला सुगावा. ओळख पटू नये यासाठी आरोपींनी पुरेपूर प्रयत्न केले. मात्र पोलिसांनी शोध घेण्यासाठी रात्रीचा दिवस केला. उमरखेडकडून आर्णीकडे येणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे सुरू केले. टोलनाक्यावरील फुटेजचा आधार मिळाला. त्यामध्ये एक कार पोलिसांना संशयास्पद वाटली. त्या कारच्या मागील चाकांना अलॉय व्हील बसवलेले नव्हते. या एका धाग्यावरून तपास सुरू झाला. त्या कारचा पोलिसांनी ४ मार्च रोजीचा एकूण प्रवास शोधला. ती कार उमरखेडवरून आली. लुटमार करून पुढे गुंज मार्गे उमरखेडला पोहोचली. त्यातूनच लूटमार केल्याचा गुन्हा उघड झाला.
हे आपल्या सदोबा सावळी येथील सराफा दुकानमधून संध्याकाळी बंद करून नेहमीप्रमाणे परत जात असताना त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि अधिक अजून एक त्यांचे साथीदार हे परत जात असताना अज्ञात आरोपींनी चारचाकी वाहनाने पाठलाग करून आणि अचानक त्यांच्या फिर्यादीच्या गाडीला ओव्हरटेक करून गाडी पुढे लावली आणि त्यांच्या चार लोक गाडीमधून उतरून त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या, त्यांना एक हत्यार दाखवलं, चाकू पण दाखवलं आणि त्या फुटलेल्या काचांमधनं एक बॅग चोरून नेली होती. त्याच्यावरनं अपराध क्रमांक 205/24 394 34 सह 325 आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता.
सदर गुन्ह्यात आरोपितांनी बिना नंबर प्लेटची, विना क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार ही वापरली होती आणि एवढीच माहिती आपल्यापुढे होती. या पलीकडे आपल्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. आणि याचा तपास पहिल्या दिवशीपासून हे आपले दारव्ह्याचे SDPO Rajnikant Chilmula साहेब यांच्याकडे देण्यात आला होता आणि सागुशाचे वेगवेगळे पथक, त्याचप्रमाणे आर्णी पोस्टेचे वेगवेगळे पथक इथं निर्माण करण्यात आले होते. LCBच्या पथकांना हा गुन्हा डिटेक्ट करण्यामागे यश आलेला आहे. महागाव, गुंज, पुसद, बिटरगाव, उमरखेड एवढंच नाही तर नांदेड, किनवट या परिसरात सुद्धा शोध घेण्यात आला होता. त्या दिवशी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये गुन्हा घडल्याची घटना झाल्याबरोबर नाकाबंदी सुद्धा लावण्यात होती आणि आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत त्याच्यामध्ये शेख अफसर शेख शारिक वय वर्ष 34, शहा कॉलनी उमरखेड हा पहिला आरोपी, मुख्य आरोपी याला ताब्यात घेतल्यानंतर अधिक त्यांनी इतर आरोपींची नावं सांगितलेली आहेत. दुसरा आरोपी आहे फैयाज खान बिस्मिल्ला खान, शेख निसार शेख उस्मान, त्यानंतर शेख जमीर शेख फैमुद्दीन राहणार ताजपुरा उमरखेड आणि पाचवा आहे शाकिब खा अयुब खा राहणार शहा कॉलनी उमरखेड. यातील आता सांगितल्याप्रमाणे 4 आरोपी अटक करण्यात आले आणि एक आरोपी याच्यामध्ये फरार आहे. यामध्ये आरोपितांकडून गुन्ह्यात चोरी गेलेले दागिने ज्यात मंगलपदक, सोन्याची पथडी, ओम लॉकेट, 7 पीस इत्यादी जे गेलेलं सोनं होतं ते मिळालेलं आहे. साधारण 389.700 ग्राम सोन्याचे दागिने व नगदी 47,700 रुपये, तसेच 4 मोबाईल व आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली 4 चाकी वाहन असा एकूण साधारण 25,92,300चा मुद्देमाल इथं जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
Audio Jungle.